चला, कोणता तास घ्यायचा आता आपल्याला?
चित्रकला.
त्यालाच काय लिहिलंय मामणी वाचा.
कला चित्र.
चला आता श्रेया आणि मी आम्ही दोघी एक चित्र काढणार आहे, लक्ष द्या नीट. श्रेया, हे बघ, असा सहा काढ बेटा. Very good. आता त्याच्याच बाजूला इथून पण काढायचा श्रेया. Very good. आता काय करायचंय माहितीये का? आता हे जे आहे ना, हे हे असं करून याला जोडायचंय, पानाचा आकार ह्या गोलवरती जोडायचंय असं करून, खाली खाली, हा इथून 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 असं याला जोडायचं, असा गोल करून असं जोडायचं याला. हा आता परत इथून पण काय करायचंय, असा गोल करून याला जोडायचंय वरतून, बरोबर आहे ना? घे ना. हा व्हेरी गुड. आता काय करायचं माहिती का? आता याच्यामध्ये हे बघा, याच्यामध्ये ना अशी छानपैकी गोल रेषा आखून घ्यायची. चला आता इथे काय करायचं, डोकं काढायचं. आता त्याला डोळे काढायचे, डोळ्यांच्या मध्ये अशी रेषा द्यायची, असं छानपैकी हसणारं तोंड काढायचंय आणि वरती दोन अशा अँटीना काढायच्या. हा आता काय करायचं, आता याच्यातून की नाही असा गोल काढायचा. आता याच्यातून पण असा गोल काढायचा. परत याच्यात पण गोल काढायचा तसाच खाली खालच्या गोलमध्ये. परत आता इकडून पण असा गोल काढायचा आहे. काढला का? काढला का? काय दिसतंय? दिसतंय का? चला मग टाळ्या वाजवा. थांबा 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 थांबा, हे राहिले अजून. हा हे राहिलं बघा, इथं इथं असं करत जा, अशा अशा रेषा देत जा. चला
ते झालं.
काय तयार झालं?
फुलपाखरू.
चला जोरात टाळ्या वाजवा. मग आता मस्तपैकी टाळ्या वाजवा जोरात. आवडलं? हे काय आहे?
फुलपाखरू.
त्यालाच काय बोलायचं इंग्रजीमधून? बटरफ्लाय.